A P N news, सत्य आणि सकारात्मक.
बंजारा ब्रिगेडच्या वतीने ambejogai तालुक्यातील kusalavadi tanda एक व दोन येथे जातीच्या व राजकीय द्वेषातून गावगुंडांनी घरांवर व तिथे राहणाऱ्यांवर जेसीबीच्या सहाय्याने अमानुष हल्ला केला. त्यात तांड्यातील कच्चे पक्के घरे, पाण्याचे हौद, गोठे, बाथरूम, पाण्याच्या टाक्या उद्ध्वस्त करून उदरनिर्वाहाचे वस्तू, धान्य अशा प्रकारे लुटण्यात आले. तसेच महिला व पुरुष यांच्या अंगावर जेसीबी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याच्या निषेधार्थ बंजारा ब्रिगेड या सामाजिक संघटनेच्या वतीने ambejogai तहसीलदार यांना निवेदनाद्वारे या तांड्यातील रहिवाशांना पोलीस संरक्षण देऊन त्वरित न्याय देऊन संबंधितांवर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, तसेच नुकसान झालेल्यांना शासनाने तत्काळ भरपाई द्यावी, अन्यथा दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस रोजी ambejogai बसस्टँड समोरील मेन रोडवर लोकशाही मार्गाने रस्ता रोको आंदोलन केले जाईल, अशा प्रकारचे निवेदन ambejogai तहसीलदार साहेब यांना देण्यात आले. तसेच या आंदोलन दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यांची सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील, असा इशाराही यावेळी देण्यात आला. याप्रसंगी बंजारा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड व असंख्य बंजारा बांधव व महिला यांची उपस्थिती होती. APN news साठी अर्जुन नुळसावत, ambejogai, जिल्हा beed.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.